नमस्कार, मी Maruti Kaldate या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आज आपण एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलो. शेतीतल्या व्यथा आपण आज जाण्याचा अजून प्रयत्न करू.
बघा मित्रांनो, जर शेतकऱ्यांवर संकट येत असतील ना तर चोहोबाजून येत असतात. आपल्याला वाटतं यावर्षी भरपूर पाऊस झाला म्हणजे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना फायद्याचं झालं, कारण त्यांना ऊसाला पाणी भरणं करायची गरज लागली नाही. पण जास्त पावसामुळं अशी परिस्थिती झाली की लवकरच ऊसाला असे तुरे फुटलेत. त्याच्यामुळं तुरे फुटल्यानंतर साखरेचं ऊसातलं प्रमाण वाढतं, पण त्या ऊसात पोकळपणा वाढतो मधल्या भागामध्ये ऊसाच्या, आणि मग त्याचं वजन कमी होत चालतं. अशी एकंदरीत परिस्थिती शेतकऱ्यांची आहे.
पडली काही
हम्म, पाऊस उघडल्या सुधारायला मला
आता सुद्धा लागली पाहिजे खांदणी केली खत.
हम्म, पावसाळ्यात तोंडाला लावलेलं नाही.
हम्म.
दोनशे पासष्ट
हम्म.
शाला त्या ब्याऐंशी झिरो काय आताचा कोणता म्हणले तुम्ही?
शहाऐंशी.
शहाऐंशीपेक्षा वजन जास्त येतं ना.
वजन लय मोठा जन्म केला.
हम्म. हम्म.
शेवटला असं तापानं होत नाही.
चला आता आपण ऊस खाऊ जरा, गोड आहे जरा. शेव कोणता आहे म्हणले?
शहाऐंशी.
शहाऐंशी
गोल्ड शहाऐंशी.
शहाऐंशी गोल्ड. शाला नाही तुरे पडले.
पहिला उत्सव होता पण आता हे नवीन.
मित्रांनो, तुम्ही कुणी कुणी ऊस खाल्लाय असा शेतातला का म्हणजे डायरेक्ट कमेंटमध्ये सांगा. खायला गोड लागतोय.
खायला लय गोड शिवायला.
ऊसानंतर आता ह्यांनी आपल्याला ह्या कांद्याच्या शेतात आणले. आपल्याला कांद्याबद्दल काही सांगताय.
मागे ऊस ते काढायचा होता, त्यामुळे पडलं दिसलं नाही.
हम्म. तिथनं मग पाण्याला आला ना ते आता.
हा, त्यात पण पलीकडे पलीकडे दिसलं.
हम्म. लावलेला किती दिवस झाला त्याला?
पाऊस लय होता का, पाणी आलतं का, पाणी तर लागूनच बाजूला जातो.
हम्म.
पावसाने जास्त त्याला हे झालं.
तरी दीड महिना झाला त्याला.
हा. पावसाने.
त्या मानाने पोचला कुठे तेव्हा कांदा? होय, दीड माना महिन्याच्या मानाने पोचला नाही ना कांदा ह्यो.
हा. हम्म. इथं उघडं दिसतं असं उघडं.
हम्म.
ते आहे बाप, पण त्याला अजून काहीच नाही. त्याला पाणी बी नीट नाही अजून.
हम्म.
आता खत आणून ठेवलं, खुरपायचं झालंय. आता म्हणजे त्याला खत टाकून पाणी देत नाही, मग पुन्हा काय येतो त्याला.
पोसन म्हणजे पटकन.
हा, पोचून काय जेवढा निघेल तेवढा निघेल, मरून काय. पाणी द्यायला आलं नाही इकडे रस्त्यावर येईन म्हणून, आणि खातं टाकायला आणि खुरपणं झालं नाही लवकर.
अडचणी सगळ्यांना काय लय अवघड आहे शेतकऱ्याचं. सारखं पाणी बदलल्यामुळे लय सर्दी झाली.
आभाळ येत नाही, नाही तर चिकटा आणि वाटोळ झालं असतं ज्वारीचं बी.
हा, चिटका पडला असता.
तुरीला बी फटका बसला असता ना.
तुरीला किडक्या झाल्या असत्या तुरी बी, ज्वाऱ्यावर चिटका पडला असता.
हा.
वाज हे कांद्याला ह्याला बी ते अपकार झाला असता त्याचा. पण ते चांगलं वातावरण आहे आता सध्याला, गार मानवत असलंच. तुरी बी पकल्यातच बघा आता, तुरीला बी लय म्हणजे किडक्या नाहीत ह्या वर्षी मनाने, फवारणी नाही काय नाही. त्या दिवशी त्या पाहुण्याच्या तुरी बघितल्या आम्ही दोन गाव तिथं
कुठले? हा हा, चांगल्या तुरीत ह्या वर्षी.
लय नाही बरं तुरी दिसल्या त्यांच्या.
ज्या पाण्यातून वाचल्या त्या तुरी चांगल्याच आहेत.
हा हा, जरा हुंगणी लागली नाही तशी पाण्याने काय नाही, त्याचं उत्पन्न लयच भारी.
त्याचं उत्पन्न चांगलंच आहे यावर्षी.
मित्रांनो.
जर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं तर मी आपल्यापर्यंत अनेक व्हिडिओ पाठवण्याला असा उत्साही राहील. म्हणून आपण मला उत्साहपूर्ण लाईक आणि शेअर करून काही आपलं म्हणणं असेल तर कमेंटमध्ये सांगून मला प्रेरणा द्या, उत्साह द्या. म्हणजे मी आपणापर्यंत अनेक शेतकऱ्यांना भेटून किंवा शेतीतले काही काही, मी काही मोठा तज्ज्ञ नाही कुठलं, परंतु शेतकऱ्यांच्या विषयीची आस्था आणि त्यांच्या कष्टाची जाणीव असल्यामुळं मी त्यांचे प्रश्न आपल्यापर्यंत काही प्रमाणात मांडण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद, नमस्कार.